तुझ्या पंचसूत्रीबद्दल आपण सातत्याने बोलतो, शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, राजसत्ता आणि एक पंचदान की बुद्धी, श्रम, कौशल्य, वेळ आणि पैसा दिला पाहिजे. मित्रांनो, अनेकदा सांगून झालेलं आहे की जागतिकीकरणानंतर सरकारने आपलं पूर्ण अंग काढून घेतलेलं आहे. सबसिडी असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, इतर सुविधा देणं जवळपास बंद केलेलं आहे. सरकारी नोकऱ्या सगळ्या काही संपलेल्या आहेत आणि या परिस्थितीमध्ये आपल्यालाच आपला विकास करून घेणं गरजेचं आहे. आपल्याला ज्याच्या खिशात पैसे आहे आपल्या जवळचे, समाजाने समाजाचा विकास करणे ही एकमेव भूमिका घेऊन आपण मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपल्या पायावर उभं राहून समाजाचा सर्वांगीण विकास आणि त्यासाठी बहुजन समाजाची सोबत त्यांना सहकार्य देणे आणि सहकार्य करणे हे आपल्या ज्या काही बाबी आहेत त्या अंगाने जातो.